कर्नाटक राज्याच्या स्थापना दिनानिमित्त सीमा भागात काळा दिवस पाळणाऱ्या मराठी बांधवांना पाठिंबा देण्यासाठी आज दिनांक 1 नोव्हेंबर सीमा समन्वय समितीचे अध्यक्ष आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील माने बेळगावकडे रवाना झाले होते. मात्र कर्नाटक पोलीस प्रशासनानं त्यांना महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरील कोगनोळी टोल नाक्यावरच अडवलं. त्यामुळे काही काळ पुणे बेंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर मोठा तणाव निर्माण झाला.
कर्नाटक शासन कसल्या अधिकाऱ्यामध्ये ह्या नोटिसा काढतंय आणि या मूलभूत अधिकाराला जर ही लोक गदा घालत असतील तर जे बाबासाहेबांनी संविधान दिलंय त्या संविधानाला सुद्धा चॅलेंज करायचं काम ही लोक त्या ठिकाणी करतायत. आमच्या मराठी बांधवांच्या पाठीशी आम्ही सर्वजण एक दिलाने या ठिकाणी आहोत आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांना न्याय हक्काच्या लढाईसाठी कोर्टामध्ये असू द्या किंवा रस्त्यावरची लढाई, आम्ही सगळेजण एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली निश्चित.
बाबा, काय नेमकं आज ताब्यात घेतलं तुम्हाला पोलिसांनी?
पोलीस त्यांचं काम करतील, पण आमचा प्रयत्न एवढाच आहे की कुठल्याही पद्धतीची आणायची आमची या ठिकाणी इच्छा नव्हती, पण प्रशासनानं ही दडपशाहीची भूमिका या ठिकाणी घेतलेली आहे. एका दिवसात
खासदार माने यांना प्रवेश नाकारताच त्यांनी तीव्र संताप व्यक्त केला. मी संविधानिक पदावर आहे, मला एका राज्यातून दुसऱ्या राज्यात जाण्याचा पूर्ण अधिकार आहे, कोणालाही तो अधिकार हिरावून घेण्याचा हक्क नाही, असं ठामपणे सांगत त्यांनी महामार्गावरच ठिय्या आंदोलन सुरू केलं. यावेळी माने यांनी कर्नाटक प्रशासनाच्या कारवाईचा दडपशाही म्हणून निषेध नोंदवत बेळगाव जिल्हाधिकाऱ्यांविरुद्ध हक्कभंगाचा प्रस्ताव दाखल करण्याची घोषणा त्यांनी केली. मराठी भाषिकांचा लढा न्यायासाठी आहे आणि हा लढा यशस्वी होईपर्यंत आम्ही थांबणार नाही, असे निर्धार त्यांनी व्यक्त केला. दरम्यान वाढता तणाव पाहता पोलिसांनी खासदार माने यांना ताब्यात घेत कागल पोलीस ठाण्यात आणलं. त्यांच्या समर्थक कार्यकर्त्यांनी यावेळी जोरदार घोषणाबाजी केली. या संपूर्ण प्रकारामुळे सीमा भागातील वातावरण पुन्हा एकदा तापलं असून या प्रकरणावर पुढील काही तासात राजकीय आणि प्रशासकीय हालचालींना वेग येण्याचे चिन्ह स्पष्ट दिसत आहेत. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.
खरं तर महाराष्ट्र आणि कर्नाटक हा वाद प्रशासनात लावण्याचा प्रयत्न करतोय. कर्नाटक शासनाची ही जबाबदारी आहे की एखादा मराठी भाषिक खासदार म्हणून नव्हे, एक मराठी भाषिकाला ते तिथं जाण्यापासून कसे रोखू शकतात आणि कुठला संवैधानिक अधिकार त्यांना पोचतो की अशा पद्धतीचे कारवाई करण्याचा. मी जात असताना माझ्यावर याच्यापूर्वी कर्नाटक शासनानं अशाच पद्धतीच्या नोटिसा दिल्या. माझ्यावर कोणतीही कर्नाटक राज्यामध्ये केस कसल्याही पद्धतीची नाही, प्रक्षोभक भाषण केलेल्याची नाही, न्यायव्यवस्था बिघडवलेल्याची नाही. न्यायव्यवस्थेच्या नावाखाली खऱ्या अर्थानं मुस्कटदाबी करण्याचं काम खऱ्या अर्थानं कर्नाटक शासन करतंय आणि त्याचा प्रतिकार महाराष्ट्रातही होईल आणि कर्नाटकातले मराठी बांधवही करतील. मराठी बांधवांनी तिथं घाबरून जायचं कारण नाही. संपूर्ण राज्य तुमच्या पाठीशी त्या ठिकाणी उभं आहे आणि आम्ही सर्व लोकप्रतिनिधी मराठी माणसाच्या पाठीशी खंबीरपणे उभे. अटक करताना कलेक्टरनी तिथं जी ऑर्डर काढली ही मुळातच संविधानाला धरून नाही आणि आज सुद्धा मी लोकसभेमध्ये याच्यावर हक्कभंग या ठिकाणी दाखल करणार आहे की कलेक्टरांनी गैरवापर या ठिकाणी त्यांच्या अधिकारांचा केला आणि एका लोकप्रतिनिधीला जो भारतीय लोकशाहीचा घटक आहे, 545 खासदारांच्या मधला मी एक खासदार आहे आणि एका खासदारानं दुसऱ्या राज्यात न जाणं हे भारताच्या लोकशाहीला एक वेगळा दिवस या ठिकाणी जो काळा दिवस ते साजरा करतायत त्याचं कारण काय असेल तर अशा पद्धतीची दडपशाही आहे, हे एकदा परत कर्नाटक शासनानं या ठिकाणी सिद्ध केलं. मुद्दा काय आता की लढा किती चिघळणार आहे हे जर कर्नाटक शासनानं जर समजवलं नाही, लोकांना प्रक्षोभक करण्याचं काम खरं तर कर्नाटक शासन करतंय आणि या शासनाचा आम्ही निषेध करतो, पण नुसता निषेध करणार नाही तर याचं उत्तर सुद्धा येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातली आम जनता दिल्याशिवाय राहणार नाही.
मामा पुढे घेऊन या सगळेजण. ट्रॅफिकला घेऊन या इकडे, पुढे सगळे घेऊन या.
तुम्ही जी गळेचोपीची भूमिका महाराष्ट्रातल्या नागरिकांच्या बाबतीत तिथं त्या ठिकाणी करताय, संयुक्त महाराष्ट्र हा पूर्वीपासून होता आणि तो होण्यासाठी परत एकदा आम्ही या ठिकाणी न्यायालयीन लढाई तर त्या ठिकाणी करूच, पण रस्त्यावरच्या लढाईला सुद्धा याच्या पुढं या ठिकाणी आम्ही कमी पडणार.
पुढे ट्रॅफिक जाम झाल्या, सगळे लोक पाठवा आपले पुढे. बेळगाव बिदर बलकीचा संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे. बेळगाव बिदर बालकीचा.